आहेत पण सगळे छोटे छोटे कोवळे आहेत सगळे फणस इथे. त्यांना बाहेर गेलेले आहेत खूप थोड्या कामानिमित्त, त्यांनी चार फणस आणले इथे. मार्च एप्रिलमध्ये आंबा ब्रेकफास्ट आणि आता हा वा एक घाव दोन तुकडे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता इथे तुम्ही माझ्या मागचा परिसर बघून तुम्हाला कळलंच असेल की मी इथे आलो आहे माझ्या आवडत्या ठिकाणी म्हणजे कोकणात. इथे येण्याचं असं काही प्लॅन नव्हतं, अनप्लॅनच होतं. इकडे शुक्रवारी बोललो चला गावी जाऊन येऊया. मग श तिकिटे बघितल्या तर ट्रेनच्या नव्हत्या, बट एस टी म्हणजे आपल्या लालपरीच्या तर होत्या. आता तिच्याच आपण तिकिटे काढल्या आहेत आणि इकडे आलो आहे. बट इकडे येण्याचं एक थोडंसं प्लॅनमध्ये आमचं विस्कळीत झालं की सकाळी साडेसहाला येणारी बस ही साडेदहाला आली, इथे चार तास लेट आली. त्यामुळे इकडे सगळा पुढ पुढचा जो प्लॅन होता ना मधला तो सगळा फिस्कळीत झाला आहे. पण असो, आणि आता आता वाजले साडे अकरा आणि इकडे कोकणाच्या मेवाबद्दल बोलाल तर आंबा, काजू, फणस, नारळ, करवंद, जांभूळ, रतांब म्हणजे त्याचं कोकम बनतं ते सगळे आहेत. बट आता सध्या इथे कोकणच्या मेवामध्ये फक्त फणसच उरला आहे. आता फणसाचे आपण ना तीन गोष्टी करू शकतो. एक म्हणजे फणसाची भाजी म्हणजे कच्चा फणस असेल तर, दुसरं फणसाचे गरे जे wafers आपण बोलतो, आणि तिसरं जर पिकला असेल तर आपण डाय डायरेक्ट त्याला खाऊ शकतो. मग आज आपण आहे ना फणसाचे तळलेले गरे म्हणजे wafer करणार आहोत. त्याचं एक बरं असतं की आता एकदा करून ठेवायचे आणि एकदा पॅक पण बंद डब्यात ठेवायचे. आपण कधी पण पाहिजे तेव्हा डिशभर घेऊन खाऊ शकतो आणि ते एक वर्ष पण एक वर्षापेक्षा जास्त पण टिकतात, ते त्याचं बरं असतं. आता तेच आपण करत आहोत. आणि इकडे ना आम्हाला लेट झाल्यामुळे सगळ्यांनी तयारीला सुरुवात पण केली. तर आम्हाला लेट झाला आहे, पण ते ना दोन तीनच फणस आणलेले सकाळी काढून. आता बाकीचे फणस तिथून काढून आणायचे आहेत. आता अण्णासोबत मी तिकडेच जात आहे. तर चला आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही आता फणस आणायला चाललो आहे, बट इथे आधी ही तयारी चालू आहे. हे बघा, तुम्हाला मी नंतर सविस्तर दाखवेल. आधी आपण फणस आणायला जाऊया. इथे अण्णा थोडा कामासाठी जरा बाहेर गेलेत, त्यामुळे कुंभारमाळा म्हणजे माझ्या घराच्या शेजारीच असं जवळपास आहे बघा. इथे हे घर आहे माझं आणि इथून सरळ गेलं की ते बघा ती थोडीशी आमची बाग आहे छोटीशी. आणि फणसाचं पण एक दोन दोन का तीन झाडं आहेत फणसाची. तिकडे जाऊन आपण बघूया पिकलेले आहेत का कुठले ते.
हे का फणस थोडेसे तर आहेत. इथे असे छोटे फणस आहेत, ते कुवरीचे असतात ना भाजी, म्हणजे अशी ती भाजीचा फक्त चुरा करून आपण ती भाजी करतो फणसाची, ती आहे. त्यावरती असे आहेत पण सगळे छोटे छोटे कोवळे आहेत सगळे फणस इथे. मला कोवळे वगैरे एवढे न कळत तर नाही, पण एकदम साईडला छोटेच असतात ते कोवळे. कोवळे पिकलेले इकडे फक्त गावच्या लोकांनाच असं म्हणजे प्रॉपर सांगू शकतील ते. तसं वाजवतात, टकटक करतात आणि मग कळतं की हा कोवळा आहे की पिकलेला आहे. हे काही आमची ते ही छोटीशी बाग. इथे हे नळे काढून ठेवले आम्ही, ते घरावर पत्रे टाकले ना गेल्या वर्षी, घरावर पत्रे टाकले, मग ते कौलं वगैरे ते ठेवले आहेत साईडला. फणस हा पिकलेला वाटतं मला एक, हे बघा मधलाच, ह्या तिघांमधला हा मधला आहे ना, हा पिकलेला वाटतोय मला, आणि मोठ्या साईजने. इथे आहे तसे बऱ्यापैकी. बघून आलो. हे बघा इथे समोर माझं घर आहे, हे म्हणजे मागची साईड आहे घराची. आमची इथे फणसाची इथे झाडं आहेत, थोडी सड्यावरती आहेत. गोरं पण आता उन्हाळीत वाटते अजून. खिडकीवर कोण ना कोणतरी असतंच आमच्या इथे बैल. आलो हो आपल्या घरी. इकडे फणसाचं चारखंड आहे ना एवढा, तर इथे टेन्शन नसते. ते ते गाई गोरं वगैरे येतात ना, त्यांना आपण देऊ शकतो. का मग कशी बोलू ना, अण्णा बाहेर गेलेले आहेत खूप थोड्या कामानिमित्त, त्यांनी चार फणस आणली इथे आहेत. ते आपण फणस काढायचं ना तर थांबलेलो, अण्णा येतील फणस काढूया चला. इथं अण्णांनी ऑलरेडी आणून ठेवलेत फणस. फणस आणलेला ना सकाळी, त्यातला एक पिकलेला फणस होता आणि आमच्याकडे सगळे बरके फणसच आहेत, म्हणजे ते गिळगिळीत, ते मला लय आवडतात. तेच आता आपण खातोय ते.
ती अशी टमाट्याची ना पुतणी आमच्याकडं
नंबर.
ती गावी गेली चार किती तीन चार महिने झाले.
उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिलमध्ये आंबा ब्रेकफास्ट आणि आता हा हा ब्रेकफास्ट. एक आपण मग अशी बाहेरून बघितली ना गोरो खेळ करत, हे बघा ती. आपण ते अण्णांसोबत आपल्या बागेत आलो आहे फणस तोडायला खास. ते अण्णा तर आहेत पुढे, तर आपण इथे आपण फणस तोडूया. हे बघा आधी आहेत ना असे गावी फणसावरती चढायचे, म्हणजे फणसाच्या फणसाच्या झाडावरती ना अशी रशी घेऊन जायचे, रशी असे वरती जिकडचा फणस काढायचा ना तिकडे अशी रशी सोडायचे, जो फणस आहे त्याला गाठ मारायचे. आधी बघा ते गोल आहे ना ते फणस अडकवणार.
एक साईड धरून ठेवायची बस, आणि ते तोडायचं देठ त्याचं, आणि ते रशी हळूहळू खाली सोडायची. तर चला मित्रांनो, आता आपण एकच फणस घेऊन चाललो आहे, कारण आपण आज लेट आले सकाळी पहिली बस, त्यामुळे चार फणस आधीच आणून ठेवलेले सकाळी काढून. आणि नंतर मग अण्णा सड्यावरती गेलेले ना, तर त्यांनी परत चार आणले, म्हणजे आठ. त्यातले पाच तर संपलेत, तीन बाकी आहेत. आणि मेन म्हणजे आठ झाले मग बोललो की आता इथे एकच बाकी राहिला, जो असा तयार आहे थोडासा भाजीसाठी वगैरे किंवा घरासाठी, तो एक मग एकच काढून घेऊन आलो आहे. घर पण आलं आपलं. इथे हिरा आत्ते, आपल्याला हिरा आत्ते इथे मदत करणार आहे. हिरा आत्ते आबा आत्ता फणस आणलाय आणि आता फोडते हिरा आत्ते. वा, एक घाव दोन तुकडे. हा चीक आहे ना, हे कशाने काढलंस ते काय हातात?
फणसाचं.
अच्छा, चीक सगळा साईडला करून घेतलाय.
परत यांचे दोन दोन भाग करायचे.
अच्छा, त्याचे दोन दोघांचे अर्धा अर्धा परत करायचा.
वाकडा गेला. आधी फुटायची.
हम्म. हम्म.
मस्त आहे बाया.
हे बघ, आता आपण ज्याचे तुकडे केलेले ना फणसाचे, सगळं असं मधला भाग वगैरे काढून, चारखंड वगैरे काढून फक्त त्यातले गरे घेणार आहेत. इथे जे आपण फणसाचे जे तुकडे करतो ना, म्हणजे कोयता आणि पहिलं कुऱ्हाडीने आपण कापलं ना, तर इथे तेल लावायला लागतं, तो सगळं चीक वगैरे ना तो निघणार नाही म्हणून. हे आपण असे मग चारखंडातून सगळं असे सेपरेट करून ठेवणार आहेत. ह्याचे गरे पण बनतात आणि भाजी पण बनते, दोन्ही पण.
हा.
मग बरं आहे मग, म्हणजे कच्चेच घ्यायचे, दोन्ही करायचे, काय पाहिजे ते बनवायचं
हा, बनवायचा. भाजी पण होणार आणि हा आणि गरे म्हणजे तलायचे असेल तरी जातात.
आणि गरे पण. अच्छा, हे गरे तर बनत आहेत, बट ह्याचा एक खास आहे ना, म्हणजे आता मी गावी आलो की माझ्या ऑफिस कलिग्स आहेत ना, सगळ्यांना हे गरे पाहिजे असतात, त्यांना पण खूप आवडतात हे गरे. इकडे आलो की त्यांची ऑर्डर असते, हे एक किलो मला आण, अर्धा किलो मला आण, कारण मुंबईला वगैरे जे भेटतात ना ते त्यांना एवढं आवडत नाही किंवा त्यांची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. आता हे ओरिजिनल आपण करतो मग ते एकदम चांगलेच असतात, त्यांची नेहमी ऑर्डर असतेच असते. आता पण आता आलो आहे ना, त्यांची ऑर्डर आहेच आहे, तर ते सगळ्यांची आता मिळून एकत्र अशी बनवणार आहे घरी आम्ही.
सोलून घ्यायचे, नंतर चिरायचे.
हे सोलून घेतले
ते चिरताय.
आता हे चिरते.
आणि त्यातला हाटूल तो तो काढून ठेवा.
बाजूला काढायचा.
हा, बाजूला
इथे मम्मी काय करते?
हाटला सोलते. मीठ टाकून शिजवून खायचे.
हटलं कुठे ही ते
हो.
भाजी करायला.
नाही तर भाजी करायची, छान लागते ती.
उपसाला पण चालतात ना हे?
हा, उपवासाला पण जातात असेच, पण टाइमपास पण मस्त लागतं.
हे सगळं बाकीचं सगळं हे चारखंडा उरलेले हे सगळं गुरांना घालायचं या.
हां.
हां, ते चारखंड वगैरे ते घालू आपण शेवटला.
हां. हां.
एवढे आपले हे गरे कापून वगैरे झालेत. ते सानिका आपण थोडं काम करते. सानिका, तू काय करतेस?
गरे कापते.
चला आता आपण चुलीच्या ठिकाणी वळूया आता.
तेल वताय मी, तेल वताय.
हां, ते कुठलं तेल आहे?
खोबरेल.
खोबरेल तेल ना?
हा, जरा तापून दे, मग टाकते गरे.
हम्म.
मग तू गरे पण सलसललेले दिसतील.
होय. तर आम्ही इथे घराच्याच बाहेरची छोटीशी चूल केली आहे, तर आता आपण गरे करूया.
तापला नाही आहे.
किती वेळ लागेल तेल तापायला?
जरा बघायचे दोन गरे टाकून तापला काय, मग तापला की परत टाकायचे.
हं. आणि हे पाणी कसलं इथे?
ते मिठाचं पाणी हा त्याच्यात टाकायचं आहे.
म्हणजे मिठाचं पाणी ह्याच्यात टाकायचं का?
हा, मग मग ते गरे काय चौकशी येणार.
म्हणजे अच्छा, म्हणून ते चवी चव येते.
हा, एक चमचा मीठ. आता नुसतं पाणी घ्यायचा, त्याच्यात मीठ टाकायचा आणि कडेला तसा पाणी टाकायचं.
हम्म.
मग नंतर
ह्याच्यात मीठ किती टाकलंय?
मीठ अंदाजानं आपण टाकायचा.
हे दोन टाकले.
तापलाय काय बघण्यासाठी तेल.
तापलं असेल तर मग ते हे होतात बुडबुड त्याला.
हा
आता आल्या बुडबुड त्याला.
हा,
हे मिठाचं पाणी टाकलंस?
नाही ते हे भाजले ना, अर्धवट भाजले हा की टाकायचा मिठाचं पाणी.
हम्म. हां.
असे चांगले सलसलीत झाले मग ते काढायचे.
अच्छा अच्छा.
आता आता काढीत असलंस तर टाकता येईल.
आता एवढे होय.
ते ओले असतात ना, ते बुडबुडा यास वेल लागतो.
हां.
धूर कसला झाला रूममध्ये?
मग राहत नाही ना. मग असे भाजत आले की थोड्या वेळानं असे हे करायचे असे हा, असे परतवायचे असे सारखेच नाही, थोड्या थोड्या वेळान.
परतवायचे. हम्म.
हा, थोड्या थोड्या वेळानं असे परतवायचे. थोडे कडकडीत झाले ना की मीठ टाकायचा.
हां, ते कलर कसे थोडे कडकडीत झाले कल.
हे समजतात आपण हे असे हे करताना, परतताना.
अच्छा, कुरकुरीत लागतात ते.
हा हा, ते आता असे मी ढवळीन ना तेव्हा आपल्याला समजतं सलसलतात ते.
हां.
हे हा हा, ते असे आवाज पण येतो सलसलत असा.
अच्छा, हां, असे ढवळताना ते कुरकुरीत लागतात थोडे. अच्छा, मग तेवढं मीठ टाकायचं, मिठाचं पाणी.
हा, थोडा वेळानं, आता जे अवकाश आहे, थोडा वेळ मीठ टाकायचा.
हम्म.
हा, ते आता मीठ अंदाज म्हणजे अंदाजाने एवढा टाकायचा एवढा.
हां.
नंतर आपण चव घेऊन बघताव ना, खार आहेत का अळणी आहेत ते.
होय. हम्म.
अळणी असले तर परत जरासं मीठ वाढवायचा, पाणी यातला पाणी परत जरासं वाढवायचा.
अच्छा, आणि खार झालं तर कमी करायचा.
हा, मग कमी करायचा. ते खाल्ल्याशिवाय चव समजत नाही ना.
होय. त्या चुलीच्या खोलीमध्ये इतकं गरम झालं ना, पुरा घामाघुमून मी बाहेर आलो आताच. हे कसे करतात गावचे लोक देव जाणे. बघा पूर्ण घामाघूम. पाठून पण असं बघलं धूर येतोय बघा. झाले कुरकुरीत?
नाही.
हे पाच मिनिटं लागतं वाटतं एकाला.
नाही, जास्त.
पाच पेक्षा जास्त.
हो, पाच मिनिटात नाही.
अच्छा.
आता मीठ टाकणार, त्याच्यानंतर परत कडकडीत झाले की थोडा कलर येतो ना त्यात, मग काढायचे.
हां.
नाही तर आता कमी काढले तर नरम असवतच.
होय, मग चव पण लागणार त्याला नाही.
हा, ते नरम मग कुरकुरीत राहत नाही.
अच्छा.
कडकच काढूच लागतं.
हं.
मीठ कसा उतरायच्या आधी केव्हा पण टाकायचा, तसं काय नाही.
मिठामुळे तशी चव येते जरा.
हा, मिठामुळेच चव. एका दहा मिनिटं लागतं असेल वाटतं, पण एवढे आपण काय बघितलेली नाही.
होय, दहा मिनटं ना.
हा, हा, जास्त लागतच.
हम्म. म्हणजे आधी मिठाच्या पाण्यात टाकायच्या दहा मिनटं आधी ना, मग त्याच्यानंतर पण थोडा वेळ लागणार.
हा, मग त्याच्यानंतर पण मिठाचं पाणी टाकल्यावर पण थोडे नरमतात ते. ते कडक झाले पाहिजे.
हां.
हो.
बापरे.
हो.
चुलीत तिथे हवा पण पास नाही होत, गरम झालं.
हा,
ते आम्ही इथे चुलीला अशी इथे छोटीशी खिडकी थोडीशी केली टाईप, पण आता पाऊस चालू होणार मग ते सगळे लाकडं वगैरे बघ इथे अशी भरून ठेवली आहेत, कारण चुलीत लाकडं लागतात आणि पावसात मग लाकडं भिजली की मग ते काय कामाचे नसतं.
आता मीठ टाकते हा.
झाले कुरकुरे.
हम्म.
आवाज पण यायला लागला ना आता?
हा, मीठ टाकला मग असा आवाज येतो.
आला कलर त्यांना.
हम्म, थोडे झाले पाहिजे अजून. एवढे नाही झाले अजून.
हम्म.
असे आवाज येतो त्याचा. असे ढवळले ना तर सलसलीत येतात.
हां, अच्छा, आवाज वेगळा यायला लागला ना आता.
हम्म. हा, मग तसेच येतात आवाज. भाजले की आवाज येतात.
अच्छा,
आता काढायची.
चाळणीत काढले.
हा, चालणे चालणे.
हम्म, हा ते तेल खाली जाईल.
हा, ताटात तेल परत निजरल ते.
होय. ते आपले हे गरे झालेले, टेस्ट करून बघूया. हम्म. चव मस्त, एक नंबर. तर नरम आहेत कारण ते सध्या गरम आहेत म्हणून. ते थंडले ना की कुरकुरीत होतात आणि कुरकुरीत झाले की ते प्रिझर्व करून एका म्हणजे असं बंद डब्यात ठेवायचे, त्याला हवा लागता कामा नये. जर हवा लागली तर ते नरम होतील. पण चव एक नंबर. तीन वाजलेत आणि एवढे गरे आपले बनवून झालेत आतापर्यंत. हा बघ, हा कचरा इथे, कचरा म्हणजे हा चारखंड वगैरे मग याच्यात भर जरा.
मस्त. हा, अटलाच्या साली.
हाटलाच्या साली, चारखंड वगैरे सगळे इथे. त्यात आपण पाटी खिडकीवरती जी गोरवं आहेत ना त्या सगळ्यांना देऊया.
गुरांना द्यायला.
इथे किती बाहेर आहे बघा अजून. जाऊ. तर मित्रांनो, आपण गऱ्याची टेस्ट केली, टेस्ट तर लाजवाब होती. आता हे गरे बनतच राहतील कारण ऑफिस कलिगची पण तिथे ऑर्डरच आहे गऱ्याची, त्यांचे आता ग गरे वगैरे बनत आहेत. हे गऱ्याचं एकच बेस्ट असतं की एकदाच बनवायचं आणि एक वर्ष तरी टिकतातच ते. घेऊन ठेवायचे मस्तपैकी एका बरणीमध्ये पॅक करून ठेवायचे, जेव्हा पाहिजे तेव्हा थोडे घेऊन खायचे किंवा कोण पाहुणे वगैरे घरी आले ना तर त्यांना पण आपण ते देऊ शकतो. ते एक बरं असतं. फक्त मेहनत खूप आहे कारण आता आपण चुलीत होतो ना, चुलीची इथे जवळ होतो, पाच ते दहा मिनटं उभं होतो, पूर्ण घामाघूम झालो. तिथे हिरा ते तर ती आता दोन तीन तास जिथे म्हणजे संध्याकाळपर्यंत ते गरेच बनवतील, मग तिथपर्यंत त्यांना राहायचं म्हणजे ती खूप मोठी बात आहे. तर असो, आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये गरे म्हणजे कसे बनवतात, ते फणस कुठून आणतो आपण, ते सगळं बघितलं आहे. तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.